आपला गुरु हा पचायला जडच असतो. आयुर्वेदामध्ये दोन प्रकारचे धान्य सांगितलेत. एक लघु धान्य जे पचायला हलकं असतं आणि एक गुरु धान्य जे पचायला जड असतं. आणि आपला गुरु खरंच पचायला जड असतो. आपला गुरु कधीच आपल्याला तू हे कर किंवा ते कर असं सांगत नाही. तो नेहमी गोंधळात टाकत असतो, कारण गुरुची इच्छा असते की शिष्याने स्वतः धडपडून त्याच्या यशाचा, कीर्तीचा आणि जीवनाचा मार्ग शोधावा. याची गंमत म्हणजे मी स्वतः 4 वर्ष बदलापूर स्टेशनच्या पुढे शिकायला होतो, तरीही 4 वर्षात एकदा सुद्धा मी भटकाकांकडे गेलो नाही किंवा मला भटकाकांबद्दल माहिती नव्हतं. यातून मला एक लक्षात आलं की आपली इच्छा असते तेव्हा आपण गुरुकडे जात नाही, तर गुरुची जेव्हा इच्छा असते तेव्हाच गुरु आपल्याला बोलवतो. हे टेलिपॅथीमधून होतं का पूर्वजन्माचे कर्म असतात ह्याचं मला माहिती नाही, पण हा मला अनुभव गेली अनेक दिवस आलेला आहे. गु ह्या शब्दाचा अर्थ अंधार आणि रू या शब्दाचा अर्थ नाश करणारा. गुरु हा खरंच आपल्या आयुष्यातून अंधाराचा नाश करून ज्ञानाचा दीपक आपल्या आयुष्यात नेहमी तेजवत असतो. लहानपणी मला माझ्या आईने इच्छा नसताना सुद्धा ज्ञानेश्वरी वाचायला सांगितली आणि अनेक संत साहित्यांची ओळख करून दिली. त्यामुळे मला आज आयुष्याकडे बघताना शाश्वततेचा आणि समाधानाचा आनंद होत असतो. ज्यांच्याकडून मी मूल्यवर्धनाचं शिक्षण शिकलो, शेतीला व्यवसायात कसं बदलायचं हे शिकलो, ते माझे कोकणातले दापोलीतले गुरु विनायक महाजन. ज्यांच्याकडून मी आता आयुर्वेद शिकतोय ते माझ्या आयुर्वेदातले गुरु पुष्कराज वाघ. आणि हे सगळं जे सोशल मीडियासमोर मांडतोय तो माझा मित्र, माझा गुरु विजय भोईर. ह्या सगळ्यांना ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात मोठा गुरु म्हणजे हा निसर्ग आणि शेती, ज्याने जीवन कसं जगायचं, जीवन कसं शाश्वत जगायचं आणि कसं समाधानात जगायचं हे सगळं शिकवलं. ह्या सगळ्या गुरूंनी एक महत्त्वाची गोष्ट शिकवली, ती म्हणजे जिथे लात मारू तिथून पाणी काढता आलं पाहिजे. दमायचं नाही, हारायचं नाही, उतायचं नाही, मातायचं नाही आणि घेतलेला वसा टाकायचा नाही. तुम्हा सगळ्यांकडून नेहमी काही ना काहीतरी शिकता येतं. या गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.